संयुक्त गट ब पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीस महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं एक नवीन शुद्धिपत्रक. फॉर्म भरायला मुदतवाढ मुदतवाढ मिळाली, पण ती कशासाठी आणि ती किती दिवस? चला पाहूया संपूर्ण डिटेल आपल्या या व्हिडिओमध्ये. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया ही महत्त्वपूर्ण अपडेट. महाराष्ट्र संयुक्त गट ब पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीस शुद्धिपत्रक आलेलं आहे मित्रांनो. जाहिरातीचा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला मुदतवाढ मिळालेली आहे. अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत आपण फॉर्म भरू शकताय. अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि ही मुदतवाढ आपल्याला का भेटलेली आहे, तर जे जाहिरातीमध्ये नमूद केलेली कागदपत्र आहेत, मूळ कागदपत्र जी आहेत, ई डब्ल्यू एस असेल, ओ बी सी असेल, एस सी बी सी असेल, यांचे नॉन क्रिमिनल आणि जातीचे दाखले मिळायला खूप उशीर होत आहे. त्यासोबतच अतिवृष्टी असल्यामुळं सर्व्हर प्रॉब्लेम असतील, बाकीचे इश्यू असतील, यासाठी एम पी एस सीकडे आय उमेदवारांनी आयोगाकडं वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे आणि पत्र दिलेले आहेत आणि विनंती केलेली आहे. त्या विनंतीला मान देऊन आयोगानं आता आपल्या फॉर्म भरण्यासाठी गटबचे मुदतवाढ दिलेली आहे. अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकताय. आणि जर चलनाद्वारे तुम्ही जर चलन काढलं असेल आणि एस बी आयमध्ये चलन सबमिट करणार असाल तर तीस ऑगस्टपर्यंत तुम्ही करू शकताय. भरण्याचा अंतिम दिनांक एक सप्टेंबरपर्यंत आहे, पण कार्यालयीन वेळेमध्येच एक सप्टेंबरमध्ये भरायचा आहे. पण त्याच्या अगोदरच तुम्ही अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत हा फॉर्म भरून, त्याच्या अगोदरच फॉर्म भरून आणि पेमेंट करून ठेवा. आणि आता पी एस आयच्या जागासुद्धा ॲड झालेल्या आहेत, त्याचंसुद्धा शुद्धिपत्रक आपल्याला चौदाला मिळालं होतं. त्यामुळं या जाहिरातीमध्ये फक्त एवढाच बदल आहे की आता अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. धन्यवाद.